नमस्कार सर्वांना. मंडळी, अ, मकर संक्रांत आल्यानंतर आपण अ, सगळीकडे हळदी कुंकू सुरू होतं. अ, मग काहींचं वैयक्तिक घरामध्ये किंवा अ, सामाजिक अ, ज्या संस्था असतात त्यांचं अ, सुरू होतं. तर आमची पण सामाजिक संस्था आहे, दरवर्षी आम्ही हळदी कुंकू घेत असतो. अ, पण एक अ, दरवर्षी म्हणजे प्रत जवळजवळ सात आठ वर्ष झाली असतील, आम्ही ज्या आपल्या रस अ, रस्ता झाडणाऱ्या ज्या महिला आहेत, सफाई कामगार महिला ज्या, त्यांच्यासाठी आम्ही हळदी कुंकू घेत असतो दरवर्षी. अ, आणि अ, ह्या वेळेशी ह्या वर्षी आम्ही आमचं आता त्यांच्याशी कॉन्टॅक्ट झालं म्हणून त्यांना पण आम्ही बोलवलंय. ज्या घंटागाडी ड्रायव्हर महिला आहेत तर त्यांनाही आज बोलवलेलं आहे. आणि अ, आणखीन एक विशेष की अ, आम- हे अ, सामाजिक असा विचार कोणी करूच नाही खरं म्हटलं तर, ते सामाजिक असेल किंवा घरगुती असेल. अ, इथे ती महिला कुमारिका आहे किंवा विधवा आहे हे आमच्यामध्ये धरलं जात नाही बिलकुल. त्याला आम्ही महत्व शून्य देतो, कारण अ, ती महिला आहे बस, आणि तिला हळदी कुंकवाचा मान दिला जातो. त्यामुळे अ, ह्या पद्धतीने आता हा जो व्हिडिओ येणार आहे ना तो हळदी कुंकवाचाच येणार आहे. अ, आज ह्या सफाई कामगार ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी आम्ही हळदी कुंकू हे केलंय आणि त्याच्यातच तुम्हाला अ, संस्थेचा हळदी कुंकू पण बघायला मिळेल. अ, तर चला सुरू करूया आपण.
स्वाती.
पण ते देताना बोलायचं असतं, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. हम्म. आता ह्या सगळ्या जणी आहेत ह्या अ, कचऱ्याची गाडी जी घंटा गाडी आहे त्या चालवणाऱ्या ड्रायव्हर आहेत. अ, तर त्याच्यामध्ये ह्या एक आहेत ना, ह्यांचं पन्नासच्या वरती वय. ताई तुमचं अ, वय किती आहे?
एकावन्न.
एकावन्न वर्ष वय आहे.
चालू आहे.
आणि अ, तुम्ही अ, ती घंटागाडी चालवता ना?
वा वा वन आता किती वर्षापासून चालवते?
अ, अ, म्हणजे काही किती वर्षापासून चालवता तुम्ही?
दो दोन हजार दहा पासून.
दोन हजार दहा म्हणजे दहा म्हणजे किती वर्ष झाली आता? अ, आता हे दोन हजार दहा म्हणजे पंचवीस पंधरा वर्ष पंधरा वर्ष चालवताय तुम्ही.
नाही, पंधरावं चालू आहे. हम्म.
हम्म. पण अ, काय अनुभव आहे तुमचा? चालू आता इतकी वर्ष चालवताय ना घंटागाडी, अ, कसं आहे माहितीये का, तुमचा चालवण्याचा अनुभव काय आहे आणि अ, हे पण सांगा की बाबा अ, आम्हाला नागरिक जे आम्ही येतो तर कचरा तर आम्ही टाकत असतो, आम्हाला काही तुम्हाला सुचवायच्या तसा काही तुम्हाला <laughs> तक्रारी वगैरे आहेत का?
नाही, आम्ही सगळे नागरिकासोबत चांगलं बोलतोय, ते पण आम्हाला चांगलं बोलतात.
असं तक्रारी काहीच नाही. हं. कारण अ, थोडस
जरी बोललं तरी आम्ही समजून घेतो.
हम्म म्हणजे बोलतात, असे बोलतात, कशा
तुम्ही पण समजून घेतात.
बोलतात ना बरेच
कारणावरून बोलतात?
बोलतात कधी एखाद्या वेळेस उशीर झाला गाडीला किंवा मागं मोरी घेतली गाडी तर.
बोलतात बोलतात गाडी थोडी पुढे गेली की मग.
अच्छा, म्हणजे त्यांच्या गेटच्या समोरून पुढे गेली तर ती आमच्या गेट समोरच आणायची.
हो. हम्म. थोडी मागं येऊ द्या रिवर्स, आम्हाला त्यांच्या दारात नको जायला, असं म्हणतात.
हा, असं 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 हा
प्रत्येकाचे वेगवेगळे अनुभव असतात.
हम्म.
हा
कोण म्हणतं की माझ्याच दारासमोर थांबायला पाहिजे, कोण म्हणतं इथंच का थांबली.
हम्म.
प्रत्येकाचे वेगवेगळे असतात आरोप.
कचरा पडतो असं म्हणतात.
मग प्रत्येकाला
कचरा पडतो.
हा पडतं मग पुढे घ्या.
हँडल करावंच लागतं.
हा, नाही नाही नाही, ते एक आहे, कारण का, गा- गाडी जास्त ही भरली ना तो कचरा मग पडत जातो, मग तो खाली पडतो.
मग आम्ही म्हणतो आमच्या मावशी पण उचलून टाकते.
हे मात्र आहे.
हा, मावशी असते ना आपल्या घ्यायला,
हा
नाही ना, आता आपल्या गाडीला झाकणं आहे
मावशी पण आपल्या भरून घेते.
हा
आणि नेट पण बांधलं जातं, त्याच्यामुळे नाही पडत जातानी.
आता नाही पडत.
आणि जे रूटला घेतो ना आम्ही, तेव्हा एक वर्कर आमच्या बरोबर असतो, तो कंपल्सरी कचरा दाबतो.
हम्म. नागरिकांचे जे काही तक्रारी म्हटलं ना तर त्यांनी थोडं सांगितलं. तुम्ही तुम तुमचं काय, तुम्ही पण अ, कचरा गाडीचं ड्रायव्हर आहे?
ड्रायव्हरच आहे मी पण.
हा, तुम्हाला किती वर्ष झाली?
मला पण तेवढेच वर्ष झाले, जवळजवळ सोळा सोळावं वर्ष चालू आहे ना.
पंधरा वर्ष.
नऊ मध्ये गाड्या चालू झाल्या आमच्या, तर आता आम्हाला सोळा वर्ष चालू आहे काम करतो आम्ही.
हो का? हा हा हा
तर पहिलं कसं होतं, झाकणं पण होते, पण पहिला कचरा सांडायचा कधी कधी गाडीतून. पण आता नागरिकांच्या तक्रारी काय असतात की आमच्या गेट समोर गाडी थांबवा, एकाची अशी असते आणि दुसऱ्याची असते की लांब थांबवा, रस्त्यावर पण थांबवू नका, पुढे न्या, कारण की आमच्या दारात कचरा पडतो.
हम्म
पण आमच्याकडे एक वर्कर पण आहे की कचरा सांडलेला ते भरतात आणि गाडी जेव्हा फुल होते तेव्हा गाडी झाकणं लावून त्याला नेट आहे बांधायला मागे, ते नेट बांधून आम्ही गाडी खाली करायला घेऊन जातो. त्याच्यामुळे भरपूर लोकांचे काही इश्यू असतात, प्रॉब्लेम असतात, पण आम्ही समजून घेतो.
हम्म
आणि काही लोक खूप चांगले पण आहेत, आमचा आदर करतात, सत्कार करतात, खाय प्यायला देतात, गिफ्ट देतात कधी कधी, असे पण खूप लोक चांगले आहेत.
हम्म हम्म हम्म
काही काही लोक त्रास देतात, तर ठीक आहे, चालतंय, काम आहे म्हणजे.
हम्म. तसं असतं, तसं असतं.
हा हा
आता आपण जिथे राहतो तिथे सगळ्या प्रकारची लोक असतात.
लोक असतात. हा
हा, पण अ, म्हणजे असं थोडं समजून सगळ्यांनी घ्यायला पाहिजे थोडंसं, नाही का?
हा मग तसं आता आम्ही तर वर्कर लोक आहेत, आम्हाला तर सगळ्यांना समजून घ्यायचंय, जे बोलतात त्यांना पण आणि जे नाही बोलत त्यांना पण.
हम्म,
कोणाचा डब्बा राहिला ते पण घ्यावा लागतो, नाही राहिला म्हणजे जे आणून टाकतात लोक ते तर ठीकच आहे, पण कोणाचा घेतला शेजाऱ्यांचा तरी त्यांना प्रॉब्लेम होतो की त्यांचा घेता आमचा का नाही घेत.
हम्म. नाही, आता हा आमचा आमच्या आमच्या लाईनचा जो आहे ना, त्यांना माहिती असेल की अ, म्हणजे आम्हाला बाकीच्या सेक्टर मधलं माहिती नाहीये, पण आम्ही जर गेटच्या बाहेर जर कचरा ठेवला ना तर कुत्रे डस्टबिन पाडून त्याच्या सगळीकडे पसरतो तो.
ऍक्च्युली
त्याच्यामुळे मग आम्ही गेटच्या आतमध्येच ठेवतो.
ऍक्च्युली आमचा पण तोच विषय आहे. आम्हाला काय म्हणायचंय, जेव्हापासून ओल्या सुक्याचं कडक चाललेलं आहे दोन वर्षापासून, तर सर्व नागरिकांना सांगितलेलं आहे की आपला आपला कचरा आपण टाकावा, वल्ला सुका कचरा.
हा हा, दोन डस्टबिन आहेत. हम्म हम्म
तर काही लोक ऐकतच नाही, ते काय करतात, गेटच्या बाहेर ठेवतात. मग कुत्र्यांनी विस्कटलं ते कचरा की परत आमच्या वर्कर लोकांना ते एक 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 कचरा वेचत गोळा करून तो आतमध्ये टाकावा लागतो गाडीमध्ये. तो खूप मोठा प्रॉब्लेम आहे व नागरिक लोकांनी ते पण समजून घेतलं पाहिजे आणि स्वतःचा कचरा स्वतःनी टाकला पाहिजे.
हम्म. हा, पण
वल्ला एक साईडला आहे आणि सुका एक साईडला आहे.
नाही, ओला कचरा आणि सुकीचा कचरा दोन वेगवेगळ्या डस्टबिन आहेत. हे आता मी माझ्याकडचं पण सांगते तुम्हाला.
हा हा.
पण आमच्याकडे अं, चांगलं आहे, म्हणजे ते कामगार स्वतः आतमध्ये येऊन गेटच्या आतमध्ये घेऊन उ- उचलतात.
हो, मग तशा तशा
हा, आम्हाला नाही असं प्रत्येक, कारण ती गाडी कधी पण येते.
वेळ नसतो, वेळ नसतो.
लेडीज घरात असते अशा वेळेला, त्याच्यामुळे तिच्या हातात पण कामं असतात ना थोडस.
हा, मग तसं करतो, तसं आम्ही पण समजून घेतो ना.
म्हणजे आम्ही नाही म्हणत तुमच्यापेक्षा आमचं काम महत्वाचं आहे.
आता कोणी ऑफिसला जातो, कोणी घरीच नाहीये, तसे लोक ते गेटला अडकून ठेवतात किंवा बाहेर ठेवतात, मग तसं समजून घेतो.
हा. हम्म. हा हा हा. करायला.
पण काही काही लोक घरी असताना काय म्हणतात की तुम्ही ते ऑफिसला गेले त्यांचा उचलता, आम्ही पण जाणार आहेत, आमचा पण घ्या, म्हणजे ह्या पद्धतीने बोलतात.
हम्म. हा, असं
तर ठीक आहे, आम्ही कधी कधी त्यांचाही घेतो आणि यांचाही घेतो, चला म्हणून. रोजचं काम असतं ना आमचं त्याच रूटला
तुम्हाला दोन्ही पद्धतीने.
हँडल करावं लागतं.
हा.
म्हणजे तसं बघायला गेलं तर खूप हार्ड वर्किंग आहे आमचं खरंच तर.
हो, हार्ड वर्किंग आहे.
म्हणजे सगळ्यांचे बोलणे, इकडं साहेब लोक पण बोलतात, कोणाची कंप्लेंट गेली ना तर इकडं आम्हाला कामावरून किंवा काही असं म्हणजे बोललं जातं ना, व्यवस्थित काम करा.
हम्म.
पण आम्हाला माहिती आहे, आम्हाला आमचा रूट गुत्ता दिल्यासारखा आहे की तो रूट तुमचा तुम्ही कव्हर करा, कचरा कमी येऊ द्या किंवा जास्त येऊ द्या, तो रूट तुम्ही तुमचा कव्हर करून किती पण ट्रिप होऊ द्या, तुम्ही तो कव्हर करून नंतरच तुमची सुट्टी होईल.
हम्म. हम्म.
मग कधी कधी आम्हाला तीन काय चार वाजतात, आम्ही सातला ड्युटी जॉईन करतो, चालू करतो घरातून आम्ही सहा वाजता. ऍक्च्युली हे तर सहा वाजताच निघतात, साडेसहाला हे हद्दीवर असतात, म्हणजे रूटला असतात त्यांच्या.
हम्म.
या बाजूचे अँथोनीचे लोक, आम्ही फ प्रभागात आहेत, हे अप्रभागात आहेत.
हम्म.
तर आम्ही सात वाजता म्हणजे आम्ही रूटला जातो साडेसहाला गेल्यावर, तर सात वाजल्यापासून तीन वाजेपर्यंत नो ब्रेक, कुठलाही ब्रेक नाही.
हम्म.
आम्हाला जेवणाची सुट्टी नाहीये, नाश्त्याची नाही, चलता चलताच कोणी काही दिलं तर गाडीतच खाऊन घेतो.
हम्म.
म्हणजे ह्या प्रकारे आमचं काम आहे. तशी स्थिती नागरिकांनी समजून घेतली पाहिजे की आम्हाला तशी वेळ नाहीये, म्हणजे त्यांनी आम्हाला समजून घेतलं पाहिजे की यांना बोलणंही चुकीचं आहे, म्हणजे असं कंप्लीट.
हो, बरोबर. चुकीचं आहे, बरोबर. बरोबर. पण असं ते अं, आणखीन एक मला असं विचारायचं की हे एवढं ते कचरा, तो कचरा आहे, अ- त्या गाडीमध्ये तुम्ही तुमची ड्युटी दिवसभर असते.
हम्म सात ते तीन असते, आठ तास.
सकाळी सात ते तीन.
सकाळी सात ते साडे तीन.
ती- हा, जे काय असेल ते.
हम्म.
पण अं, हे सगळं काम करताना अं, तुम्हाला तुमचं क- काय म्हणजे आता कसं मला कसा विचारू प्रश्न तोच मला कळत नाही. कारण अ- आम्ही एखाद्या ठिकाणी गेलो ना तर आम्हाला जेवण जात नाही हो काय काय वेळेला. असं असं होतं ना, अगदी साधा हॉस्पिटलमध्ये गेलो तरी हा असं होतं.
हा, बरोबर आहे. हा हा.
पण मग हे तर तुम्ही रोज करताय का?
रोज करतोय. अतिशय घाण पण वाटतं आणि काम केल्याशिवाय पर्याय पण नाहीये. शिक्षण कमी असल्यामुळे ड्रायव्हिंग लाईन मध्ये आलो आम्ही.
हम्म.
आम्हाला टाटा मोटर्स वाल्यांनी शिकवलं ड्रायव्हिंग, फ्रीमध्ये त्यांनी शिकवलं, ट्रेनिंग दिल्या, म्हणजे जे घरगुती महिला आहेत त्यांना कामाला लावलं त्यांनी.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट, आमची संस्था स्वच्छ संस्था, त्यांनी गाड्या चालू केल्या.
हम्म.
गाड्या चालू केल्या केल्यामुळे बरेच बेरोजगार रोजगारी झाले.
आणि बरेच लोक कामाला लागले. आणि राहिला वासाचा याचा विषय, तो आता आमचा रोजचा कामाचा भाग झालेला आहे. त्याच्यामुळे आम्ही ते तोंडाला बागून बांधून ठेवतो दिवसभर स्कार्फ वगैरे. काही काही वर्कर लोक तुम्ही बघत असता, हेल्पर लोक बांधत पण नाहीयेत, की अशी आम्हाला सवय झाली, आता काय करणार.
हो हो. पण हे महापालिकेकडून तुम्हाला दिलं जातं, त्याची काळजी घेतली जाते?
महापालिकेकडून नाहीये, आमचं ऍक्च्युली कॉन्ट्रॅक्ट बेस मध्ये आहे.
तुमचं प्राय कॉन्ट्रॅक्ट. हा.
तर आमचा जो कॉन्ट्रॅक्ट वाला आहे बीव्हीजी कंपनी आणि यांचे अँथोनी आहे या बाजूला अप्रभागामध्ये, तर ते देतात, ग्लोव्ह देतात, मास्क देतात.
हं. हं. हा, अँड दोन कंपन्या.
अँथोनी आणि बीव्हीजी. अँथोनी अप्रभागात आहे, बीव्हीजी याला फ प्रभागात आहे.
हं.
तर कॉन्ट्रॅक्ट बेसवर मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, तसं तर आम्हाला सगळं मिळतं, म्हणजे कंपनीकडून मिळतं.
मग त्या कंपनीकडून मिळतं तुम्हाला?
मास्क नाही नाही त्यांनी पालिकेने कंपनीला दिलेले कॉन्ट्रॅक्ट.
महापालिका नाही काही तुम्हाला करत? हा, नाही, आता आम्ही द वर्षातून एकदा आरोग्य शिबिर पण घेतो.
हम्म
हा, तर स्लम एरियामध्ये घेतो, पण गेल्या वर्षी आम्ही अ, सफाई कामगारांचं घेतलं होतं.
हम्म
हा, तर त्यावेळेला आम्हाला असं कळलं होतं की जे महापालिकेचे सफाई कामगार आहेत त्यांना तर त्यांचं आरोग्य शिबिर घेतलं जातं, त्यांचं चेकिंग होतं.
हम्म.
जे कॉन्ट्रॅक्टवर आहेत ना त्यांचं नाही होत. हे खरं आहे? हा.
तुम्हाला सांगू का, ऍक्च्युली मी तर बीव्हीजी कंपनीत दोन वर्ष झालं, मध्ये डिलिव्हरीमुळे मी ब्रेक घेतला होता थोडासा. आता दोन वर्ष झालं परत जॉईन झाले, तर दोन वर्षात तर अजून एकदा पण चेकअप नाही झालं, नाही झालं.
चेकअप नाही झालं. अ, तुम्ही सांगा बरं, तुम्ही महापालिकेतर्फे जे आहेत ना त्यांचे कर्मचारी त्यांनी ठेवलेले, तर त्यांचं त्यां वर्षातून एकदा त्यांचं चेकिंग होतं
आम्ही एजी कंपनीत आहे, पण आमच्याकडे कंपनी आमची चेकिंग करून घेते.
दर वर्षा दरवर्षी?
हा हा सहा महिन्याला एकदा करून घेते. वर्षात एक वेळा तर करतीच करते.
हो हो का?
हा, टीटीचे इंजेक्शन वगैरे, ईसीजी सगळं करून घेते.
बरं.
हँड ग्लोव्ह, मास्क सगळं व्यवस्थित देते.
व्यवस्थित देते.
हम्म.
ती कोणती कंपनी?
एजी कंपनी अँथोनीची.
ओके, म्हणजे बीव्हीजी देत नाही म्हणायचंय का?
हा.
नाही नाही देते, बीव्हीजी पण देते सगळं, शूज वगैरे देते, ड्रेस देते, I card आहे, सगळं आहे.
हम्म.
बट मी दोन वर्ष झालं बघते, म्हणजे चेकअप नाही. एक मेसेज प्रत्येकाला ग्रुपला टाकलं तर कळलं पाहिजे ना सगळ्यांना.
तुमची कंपनी आहे ना, आणि कंपनीतर्फे तुम्ही म्हणताय की सहा महिन्यांनी चेकिंग होतं.
हा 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 वर्षात दोन वेळा होतो.
हा, आणि सगळं तुम्हाला जे काही अ, अ, म्हणजे काळजी घेण्याचं जे काही
हॅलो
हा, साधन असते, साहित्य सगळं देतात.
सा- साहित्य आहे ते सगळं तुम्हाला मिळतं.
हा हा गनबूट वगैरे, हँड ग्लोव्ह, मास्क सगळं सगळं देतात.
हं. म्हणजे पूर्ण काळजी कंपनीतर्फे घेतली जाते.
पूर्ण कंपनी घेते. हा.
आणि पगाराच्या बाबतीत पण अ, तुम्ही खुश आहात?
हा.
व्यवस्थित सगळं, म्हणजे दर महिन्याच्या महिन्याला व्यवस्थित पगार
हम्म हम्म. महिन्याच्या महिन्याला होतो.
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 हा हा हा.
हा, पण कारण हे पण ऐकायला मिळालं की पगारही टायमिंगवर होत नाही.
हं. कधी एखाद्या वेळेस काही थोडा इश्यू झाला तर एक दोन दिवस इकडे तिकडे होतं.
एक दोन दिवस, पाच सहा दिवस इकडे तिकडे होतो.
हो, एक दिवस, महिन्याचा पुढे जात नाही.
हा हा नाही जात, नाही जात, नाही.
हा, किंवा एक
दोन तीन दिवस इकडे तिकडं.
नाही.
बोनस म्हणा वगैरे
आमचं तर दहा तारखेपर्यंत.
सगळं सगळं, हो हो.
सगळं सगळं, म्हणजे एकदम खुश आहे तुम्ही कंपनीवर.
खुश आहे. हा हा.
ओके. अ, आता ह्या ज्या आहेत ना त्या अ, रिक्षा चालवतात, रिक्षा ड्रायव्हर आहेत.
हो, येस.
हा, अ, मग ते त्याच्यात तुम्हाला काय अनुभव, म्हणजे कशा प्रकारचे कस्टमर जे पॅसेंजर बसतात, हा ऍक्च्युली मी लेडीज आहे.
सगळे बसतात मॅडम.
ज्या वेळेला पहिल्यांदा महिला अ, रिक्षा ड्रायव्हर सुरू झाले, रिक्षा जेव्हा सुरू झाल्या त्यावेळेला सुरुवातीला आम्हाला बसताना सुद्धा आम्हाला थोडस म्हणजे मी लेडीज असून सुद्धा मला अ, हा बापरे आता हा व्यवस्थित चालवेल का, व्यवस्थित नेईल का असं.
भीती वाटत होती, लेडीज आहे ही व्यवस्थित चालवेल का, ऍक्सिडेंट होईल का? बरोबर आहे.
हा तसं.
त्यांचं पण आहे.
पण आता नाही, आता आम्हाला माहित झालंय की त्या व्यवस्थित चालवतात.
<laughs> मला तरी असा अनुभव आहे की मॅडम, पुरुषांपेक्षा लेडीज खूप छान गाडी चालवू शकते.
हम्म, हा तर मग तसं.
कारण की पुरुषांचं तर लक्ष इकडं तिकडं होऊ शकतं, लेडीजचं लक्ष इकडं तिकडं होणार नाही.
हम्म,
लेडीजचं लक्ष बरोबर समोरच केंद्रित असते.
हम्म.
लेडीज म्हणजे गाडी चालवण्याबाबत तरी अडथळा घेऊ शकत नाही, काळजीपूर्वकच गाडी चालवणार. कारण की तिला मागच्या बसलेल्या पॅसेंजर पेक्षा स्वतःचा पण संसार आहे, स्वतःचे लेकरं बाळ आहेत, ती ओबडधोबड चालवणार नाही.
हा आणि त्यांचं हम्म,
आता पुरुषांचाच अनुभव, नव्याण्णव टक्के लोक दारू पितात, ड्रिंक करूनच गाडी चालवतात.
हम्म, बरोबर.
महिलांबाबत तर तसं काहीच नसते, ते कुठल्याच गोष्टीचं व्यसन करत नाही आणि त्यांना पूर्ण व्यवस्थित काम करून, ड्रायव्हिंग करून घरातली पण जबाबदारी असते, मग ते व्यवस्थितच चालवणार.
हम्म, हम्म.
माझा तर अनुभव असा आहे की स्त्री तरी गाडी चालवण्याबाबत अजिबात डगमगू शकत नाही.
नाही पण तुम्ही आता म्हणालात की अ, ले- अ, महिला जी आहे ती व्यवस्थित चालवणार कारण त्यांची पण लेकरं बाळं असतात.
लेकरं बाळं असतात मग
मग जो पुरुष आहे त्याला लेकरं बाळं असतात का?
असतात ना, असतात की त्यांना पण असतात, पण लेडीजला जेवढी काळजी असते तेवढी पुरुषांना नसतीच.
हं.
प्रत्येक स्त्री आणि पुरुषामध्ये एवढा फरक आहे.
हा फरक आहे बरोबर.
ड्रायव्हिंग करताना पण ते मी भरपूर बघितलेलं. आता तर मी शिकले, मी पण कचऱ्याच्या गाडीवर ड्रायव्हर पण आहे, टू इन वन करते मी.
हम्म,
सात ते तीन कचऱ्याची गाडी चालवते, त्याच्यानंतर मग तीन तीनच्या नंतर घरातलं उरकून मग रिक्षा चालक म्हणून काम करते.
हम्म.
असं नाही मग गाडी चालवण्याबाबत फुल पूर्णच एक्सपिरियन्स आहे. त्यामुळे चौदा पंधरा वर्षाचा अनुभव आहे की भरपूर असे ड्रायव्हर बघितलेत जे ड्रिंक करून वगैरे चालवतात.
नाही ते चालवतातच.
हा, चालवतातच.
आता आता पुण्यामध्ये झालेला ऍक्सिडेंट तोच होता ना.
मग ते जे म्हणजे मला असं नाही म्हणायचे की त्यांचा संसार नाही, ते जे ब्लेम करतात की लेडीज वाहन चालक व्यवस्थित गाडी चालवत नाही, ती ठोकल का, ते चुकीचं आहे. माझं बोलण्याचा एवढाच उद्देश आहे की तुम्ही तरी डगमगू शकता, लेडीज अजिबात डगमगू शकत नाही, ती एकदम व्यवस्थितच गाडी चालवणार. आणि तुम्हाला संध्याकाळ असो, दुपार असो, सकाळ असो, ज्या ठिकाणी तुम्ही बसणार त्या ठिकाणापासून तुम्हाला ज्या ठिकाणी जायचं तिथं व्यवस्थित सुखरूपच ते नेणार.
हम्म. पण ज्या वेळेला असे पॅसेंजर, तुम्ही किती ते किती टायमिंग चालवता गाडी? अ,
संध्याकाळी संध्याकाळी चार पाचच्या नंतर, सहा सात वाजेपर्यंत, एक तास दोन तास, सहा सात ते आठ.
किती वाजेपर्यंत? फक्त सहा सात, म्हणजे रात्री नाही.
हा घरात नाही, अजिबात नाही, नाही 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 अजिबात नाही.
रात्री लेडीज कोणीच चालवत नाही का? हो का, असं.
रात्री घरातलं पण काम असते ना.
हा नाही, आणि रात्री जरा रिस्की पण आहे.
नाही रात्री हा रिस्कीच काय नाही, असं अजिबात भीती काही नाहीये, भीती कुठंच उरलेली नाहीये.
सॉरी, जे पॅसेंजर बसतात की नाही रिक्षामध्ये ते कुठल्या पण प्रकारचे असू शकतात ना?
हो ते तर आहे, ते तर असू शकत, हा ते तर असू शकत.
कसेही असू शकतात. हं?
ड्रायव्हिंग करताना का हा माणूस व्यवस्थित आहे की ही बाई व्यवस्थित आहे की नाही, हा आमच्या डोळ्यांचाच अनुभव आहे.
मग अशा
आम्हाला या गोष्टी शिकायच्या गरजच नाहीये.
नाही पण मग अशा पॅसेंजरला तुम्ही घेत नाही रिक्षात?
ते दारुडा वगैरे असला तर आम्ही अजिबातच घेत नाही, बेवडाच घेत नाही.
नाही, हा दारुड्याला नाही घेत. दारुड्या ठीक आहे, तो दारूच प्यायलाय.
आता माझा एवढा अनुभव आहे, ज्या वेळेस मी रिक्षा चालवत होते, कोरोनाच्या अगोदरची गोष्ट आहे, ही पण होती, ही पण रिक्षा चालकच आहे मॅडम, विजयालक्ष्मी हडपत.
हम्म. हा,
ही आपण अं, रिक्षा चालक आहेत. आम्ही स्टँडवर बसलो होतो, न्यूच माझं ओपनिंग केलं होतं, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले महिला रिक्षा स्टँड ओपन केलं होतं. रिक्षावरती लावला होता आणि तो माणूस मिलिटरी मधला होता.
हम्म.
त्याचा नंबर अजून पण आहे मॅडम माझ्याकडे. तो मिलिटरी मधला माणूस होता, तो अमेरिका मधल्या का कुठल्या तरी गावा म्हटला, तिथून अं, त्याचं म्हणजे पोस्टिंग इथं देहूरोडला झाली होती, मिलिटरी मधला होता. आणि रिक्षा चालक जेंट्स तिथं थांबले होते आणि दोन तीन लेडीज थांबले होते इथं. आणि त्यांनी म्हणलं देहू रोड को चलेगा का? डायरेक्ट आम्ही थांबलो होतो, आम्हाला नाही विचारलं त्यांनी. त्या जेंट्स ड्रायव्हरला जाऊन विचारलं की देहू रोडला येणार का? तर तो म्हटला हो येणार ना. तर ते म्हटले कितना पैसा लेंगे? तुम्हाला दीडशे रुपये. तो रिक्षा चालक जो होता जेंट्स, तो म्हणला दीडशे रुपये. तर मला एव- एवढं कुठं असतंय का, इतना किधर रहता है? हिंदीमध्ये बोलला तो, एव- इतना किधर रहता है क्या? नहीं कुछ तो सौ रुपये ले ना, कम करो. तर मला नाही कम करेगा. तेवढ्यात तो रिक्षा चालक, आम्ही होते तिथं थांबलेले, माझ्याकडे येईल म्हणून तो म्हणला, मॅडम तुम्हाला भाड्याचं काही माहित नाहीये, दीडशे रुपयेच घ्यायचे. आणि तो तुम्हाला जर विचारला, तो तिथं थांबला होता साईडला, तुम्हाला जरी विचारला तरी दीडशेच रुपये घ्यायचं. तेवढ्यात तो माणूस आला, तर ते तो म्हणला की अं, देहू रोड जाना है दीदी, आप आएंगे क्या? म्हणले हा भैया आएंगे ना. तर मला कितना लेंगे फिर? मला पण नवीन नाही माहित नव्हतं. तो रिक्षा चालक तो जो अं, माणूस होता त्यांनी मला दीडशे रुपये म्हटले होते, म्हणून मी पण त्याला दीडशे म्हटले.
हम्म.
तर तेव्हा म्हणला नहीं दीदी बहुत होता है डेढ़ सौ रुपये. बोले भैया देखो शाम का टाइम है और हम लोग लेडीज है, हमारे घर में बाल बच्चे हैं, हमको परवड़ता है इसलिए बोल रहे हैं ना, नहीं परवड़ता रहता तो फिर हम कैसा ये करते, हमको नहीं परवड़ता बोल के हम तुम डेढ़ सौ रुपये ले रहे. तर त्याला एवढा म्हणजे माझं बोलणं पटलं, त्यांनी रिक्षात बसला. खरं म्हणते माझा एकदम सुंदर असा अनुभव आहे. रिक्षात बसला, त्याला मी देहूरोडला सोड सोडलं. शपथ खाते, म्हणजे तीन लेकर आहेत, दोन मुली एक मुलगा. खूप सुंदर असा अनुभव आहे. त्याला रिक्षातून मी खाली सोडलं तर म्हणलं आप इतना सुंदर ड्रायव्हिंग किए दीदी, बहुत अच्छा लगा, आप किधर के, आपका नंबर दो नंबर वगैरे घेतला. अजून सुद्धा त्याचा नंबर माझ्याकडे आहे, मिलिटरीमध्ये राहतो. दीडशेच्या जागी त्याने दोनशे रुपये दिले मला, दोनशेची नोट दिली, शपथ म्हणते मी, आणि शंभर रुपये पोरांना खायला दिले. ये मेरे भांजी लोगों के लिए खाने को लेके जा. असे तीनशे रुपये घेतल्यावर एवढा सुंदर असा एवढे आनंद झाला होता ना मला, असा अनुभव होता.
नाही नाही, पण आता ज्या काही प्रकार जे घडतात की नाही रेग्युलर, मग तुम्ही तर रिक्षा ड्रायव्हर आहे आणि तुम्ही त्यांना कुठेही नेऊ शकता ना, म्हणजे हा असं मला विचारायचं.
हा हा आहे. मी ना रिक्षामध्ये एवढा लोखंडाचा असा बांबूच ठेवलाय, तो माणूस तसा दिसला की घालायचं डोक्यात आपण माग तयारीतच आहे.
हा, म्हणजे तुम्ही पूर्ण तयार आहात.
हा तयारीतच आहे. आता यायचं नाही, आपल्यामध्ये जर ड्रायव्हिंग करतो, आ- आपल्यामध्ये जर लढायची जगण्याची जिद्द आहे, आपल्यामध्ये चार पैसे कमवण्याची जर जिद्द आहे, तर भीती ही पाठीमाग कोसो दूर सोडावी लागते.
हम्म.
भीती जर आपल्या अंगाशी बाळगली तर कुठलाही ड्रायव्हर, वाहन चालक, वाहन चालिका ही घडू शकत नाही.
आणि तुमच्यामध्ये एकी पण आहे.
माझा तर <laughs> हो भरपूर आहे.
ऍक्च्युली रिक्षावाल्यांमध्ये एकी म्हणजे प्रत्येक ह्याच्यामध्ये एकी त्यांची एक संघटना असते.
हा हा आणि ते रिक्षा जेंट्स ड्रायव्हर होते, रिक्षा चालक. आता आतापर्यंत असा कधी अनुभव नाही की ते रिक्षा चालक म्हटले की ओ लेडीज आहे तुम्ही इथं नका लावू, तुम्हाला काय कळत नाही, किंवा हसणं. मध्ये मध्ये लोक हसायची, म्हणजे ड्रायव्हिंग करताना लोक ना कुणी कुणी हसायची, बाई लेडीज असून रिक्षा चालवती, असा अनुभव कचऱ्याच्या गाडीवर पण आहे. पण आता आम्हाला एवढा कॉन्फिडन्स फील होते, असं करून जातात डायरेक्ट. ग्रेट म्हणतात, सुंदर म्हणतात. फोर व्हीलर मधून काच खाली घेतात मॅडम, अशी काच खाली घेतात, छान ग्रेट म्हणून जातात. तेव्हा आपला आत्मविश्वास एवढा वाढ- वाढतो की आज मी दोन तास चालवले ना तर मी उद्या चार तास रिक्षा चालवेल, आज मी देहूरोड पर्यंत गेले ना मी उद्या पुण्यापर्यंत जाईल, एवढी धमक आपल्यामध्ये आपोआप जागृत होते.
हो, बरोबर.
<laughs> काय वाजवते.
खूप खूप छान वाटलं ऐकून. मंडळी, आज आता आमचं जी आमची संस्थेचं हळदी कुंकू आहे अं, ते सुद्धा आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. आता ह्या आमच्या अं, ए- आमच्या सभासद ज्या काही होत्या त्याच्यामध्ये एक्सपायर झालेल्या आहेत, तर त्यांच्या स्मरणार्थ प्रथम आम्ही अशी एक अ, जी रस्त्यावरून बाहेरून जी आमची सभासद नाही अशा महिलेला बोलवून आम्ही तिला पहिलं अ, हळदी कुंकू आणि वाण देतो आणि नंतर आम्ही आमच्या अ, कार्यक्रमाला सुरुवात करतो. अशी आमची दरवर्षाची अ, पद्धत आहे. त्याप्रमाणे आम्ही यांना बोलवलं आणि त्यांना आता हळदी कुंकू आणि वाण दिलेलं आहे.
हॅलो, हा झालंय माझं. नाही आले नाही मी, आता निघते मी इकडून पाचव्या चौकात.
हम्म.
तिळगुळ घ्या.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
आम्ही आता परवा नऊवारी साडी. चल येऊ मॅडम. तिळगुळ घ्या, गोड गोड. लग्नाला गेलो होतो ना.
तुमचे दोन आहेत ना मेंबर.
घाबरण्यासारखं नका करू चेहरा.
एक दोन साडे माडे तीन स्टार्ट. हा.
हसा हसा हसा.
टर्न.
टर्न करा. पुढे दोन पावले चढा, दोन पावलं पुढे चला. बस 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 बस.
दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास, नखरेवाली फुटली गाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोर.